निवडणुकीचा पाचवा टप्पा तोंडावर येऊन ठेपला आणि तुमच्याकडे voting card नाहीये, मग मतदान कसं करायचं जाणून घ्यायचंय? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार voter ID व्यतिरिक्त इतरही अनेक सरकारी ओळखपत्रांद्वारे तुम्ही मतदान करू शकता. मतदानाची परवानगी मिळवण्यासाठी काही सरकारी कागदपत्र आहेत जे दाखवून देखील मतदान करता येऊ शकतं. यासाठी निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार एकूण 12 सरकारी कागदपत्र मतदानासाठी अधिकृत समजली जातात. यापैकी कोणतीही एक कागदपत्र जरी तुमच्याकडे असेल तरीही तुम्हाला निर्धास्तपणे मतदान करता येणार आहे. तुमच्याकडे जर मतदान कार्ड नसेल तर मतदान करण्यासाठी कोणती सरकारी कागदपत्रे लागतात ते आपण जाणून घेऊयात. जर तुमच्याकडे voting card नसेल तर Aadhaar card, PAN card, pension card, unique disability ID अर्थात UDID, service ID card, post office किंवा बँकेचे पासबुक, श्रम मंत्रालयाचे health insurance smart card, driving licence, passport, national population रजिस्टरचे RGI smart card, MP MLA आणि MLC साठीचे ऑफिशियल ID card किंवा मनरेगा कार्ड यापैकी एक कागदपत्र जरी असलं तरीही तुम्ही मतदानासाठी पात्र ठरता. मतदान करण्यासाठी तुमच्याकडे ओळखपत्र आवश्यक असणे गरजेचं नसलं तरी सुद्धा तुमचे नाव मतदान यादीत समाविष्ट असणं गरजेचं आहे. त्यासाठी मतदार याद्या जेव्हा त्यांचं नूतनीकरण होत असतं तेव्हा 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुमचं नाव नोंदवण्याची आवश्यकता असते, अन्यथा तुम्हाला मतदान करता येत नाही. वोटर लिस्ट ज्यावेळी अद्ययावत करीत असतात त्यावेळी नव्या नावाची नोंद करणे आणि हयात नसलेल्या व्यक्तींची नावं हटवण्यासाठी स्वतंत्र फॉर्म भरणे गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने उद्याच म्हणजे 20 मे रोजी असणाऱ्या महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात वोटर कार्ड नसेल तरी सुद्धा सरकारी कागदपत्रांच्या आधारे तुम्ही मतदानासाठी पात्र ठरू शकता. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.